लोह पुरुष तो खंबीर, करी इंग्रज ही थरथर. लोह पुरुष तो खंबीर, करी इंग्रज ही थरथर. देई भारत माता ग्वाही, देई भारत माता ग्वाही, सरदार वल्लभ भाई. देई भारत माता ग्वाही, सरदार वल्लभ भाई. देई भारत माता ग्वाही, सरदार वल्लभ भाई. देई भारत माता ग्वाही, सरदार वल्लभ.
महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झालेली आहे, काय सांगाल?
अ, येत्या दोन तारखेला शिवसेनेचा भुसावळ शहरामध्ये भव्य दिव्य असा मेळाव्याचं आयोजन आम्ही शिवसेनेच्या वतीने करण्यात आलेलं आहे आणि त्या निमित्तानंच आम्ही आज ही बैठकचं इथे आयोजन करण्यात आलेलं आहे. सगळेच तोलामोलाचे पदाधिकारी इथे उपस्थित आहेत. शिवसेनेचा मो- मेळाव्याचा उद्देश आहे की आता येणाऱ्या काही दिवसामध्ये भुसावळ नगरपालिका, त्यानंतर वरणगाव नगरपालिका, भुसावळ तालुक्यातील पंचायत समिती, जिल्हा परिषद ह्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि त्या उद्देशाने शिवसेनेची शिंदे गटाची ताकद या शहरामध्ये आहे हे दाखवण्यासाठी आम्ही आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबरावजी पाटील, त्यानंतर दमदार आमदार चंद्रकांतजी पाटील, तसेच चोपड्याचे आमदार चंद्रकांतजी सोनवणे यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि हा मेळावामध्ये आम्ही जास्तीत जास्त संख्येने कार्यकर्त्यांना सुद्धा आवाहन करणार आहोत की सर्व शिवसैनिकांनी, कार्यकर्त्यांनी या मेळाव्याला उपस्थिती द्यावी आणि हा मेळावा सक्सेस करावा अशी सुद्धा मी आपल्या माध्यमातून कार्यकर्त्यांना विनंती करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, भाऊ, अ, ह्यावेळी काही स्वबळावर लढण्यासंदर्भातचा काही विषय होणार आहे का?
अ, नाही, तसा आम्ही आज रोजी तर आम्ही स्वबळाचा असा काही विषय नाही. आम्ही युती म्हणून वरती आमचे एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री हे युतीसाठीच प्रयत्नशील आहे आणि आम्ही सुद्धा इथे युतीसाठी प्रयत्नशील आहे. पण युती करताना आम्हाला जे सन्मानपूर्वक जागा मिळणं अपेक्षित आहे, आम्ही मागणी करणार आहे गुलाबरावजी पाटीलकडे, आमच्या नेत्यांकडे, सन्मानपूर्वक जागा मिळाल्यास आम्ही युती करण्यास तयार आहोत, नाहीतर नाईलाजाने आम्ही स्वबळाची सुद्धा आमची तयारी आहे.
बरं, हाच प्रश्न काल या ठिकाणी I B एनशी बोलताना उमेशजी नेमाने सांगितलं, सन्मानजी पूर्व या ठिकाणी असेल तर आम्ही पण सुद्धा या ठिकाणी महायुती करू, नाहीतर आम्ही अ, अ, स्वबळावर लढण्याची तयारी ठेवलेली आहे. मग स्वबळावर लढणार असताना या ठिकाणी नगराध्यक्षासाठी आपल्याकडे
हो, आमच्याकडे तुल्यबळ असे उमेदवार आहेत, चार ते पाच उमेदवार आमच्याकडे आहे आणि नक्कीच आम्ही जर स्वबळाचा जर लढण्याची तयारी आम्ही लढलो तर आज नक्कीच आम्ही भुसावळ नगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही. कारण आमच्या मागे भुसावळ जळगाव जिल्ह्यात पालकमंत्र्याची ताकद आमच्या सोबत आहे. चंद्रकांत पाटील यांचा दमदार आमदार आमच्या पाठीमागे आहे, चोपड्याचे आमदार आमच्या पाठीमागे आहे. एकनाथ शिंदे साहेबांचं काम या भुसावळ शहरात लाडक्या बहिणींच्या माध्यमातून घराघरात पोहोचलेलं आहे. त्यामुळे लाडक्या बहिणी, एक लाडकी बहीण चार मतं कव्हर करते आणि जवळजवळ ह्या भुसावळ शहरामध्ये पंचवीस हजार लाडक्या बहिणी या योजनेचा लाभ घेत आहे. म्हणजे पंचवीस हजार गुणिला चार केले तर एक लाख मतं तर आमच्या इथेच होत आहे. आम्ही पूर्ण तयारीनिशी लढणार आहोत आणि जिंकणार सुद्धा आहोत.
महाराष्ट्र महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राज्याचे पूर्ण संपूर्ण महाराष्ट्र राज्याचे लाडके भाऊ आणि शिवसेनेचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, पाणीपुरवठा मंत्री महाराष्ट्र राज्याचे तथा जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय गुलाबरावजी पाटील साहेब, मुक्ताईनगरचे दमदार आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शिवसेना रावेर लोकसभा मतदारसंघाचे जिल्हाप्रमुख समाधानजी महाजन सर यांच्या निर्देशाने आज भुसावळ शहर तालुक्याची भुसावळ शहरामध्ये मिटिंग या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. या मिटिंगमध्ये एकच उद्देश निघाला की येत्या दोन तारखेला भुसावळ तालुक्याचा भव्य दिव्य असा मेळावा भुसावळ शहरामध्ये संतोषी माता हॉल सायंकाळी पाच वाजता ठिकाणी होणार आहे. त्या मेळाव्याला मुख्य उपस्थिती या महाराष्ट्र राज्याचे मुलुख मैदान तोफ सन्माननीय गुलाबरावजी पाटील साहेब यांची धडाकेबाज मुलुख मैदान तोफ त्या ठिकाणी धडकणार आहे. तसेच दुसरे आमदार चोपड्याचे चंद्रकांत अण्णा सोनवणे आणि तिसरे आमचे शिवसेनेचे दमदार आमदार मुक्ताईनगरचे कार्यसम्राट चंद्रकांत भाऊ पाटील यांची या ठिकाणी उपस्थिती लाभणार आहे. आणि शिवसेनेचे विचार या तालुक्यातील शिवसैनिकांपर्यंत पोहोचावे हाच दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून शिवसेनेची ताकद संपूर्ण तालुक्यामध्ये आम्हाला दाखवायची असल्याने आजचा भव्य दिव्य मेळावा येत्या दोन तारखेला आम्ही आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या मेळाव्याला भुसावळ तालुक्यातील तमाम जनतेला आणि शिवसेनेवर प्रेम करणाऱ्या शिवसैनिकांना या आपल्या माध्यमातून विनंती करतो, दोन तारखेला जास्तीत संख्येने सायंकाळी पाच वाजता महिला, पुरुष आणि शिवसैनिक यांनी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित यावी अशी विनंती आपल्या माध्यमातून करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज भुसावळ शहरामध्ये बऱ्याचशा वर्षापासून शिवसेना मेळावा हा झालेला नाहीये आणि आमचे पालकमंत्री गुलाबराव पाटील साहेब यांच्या नावा यांचं नाव या मेळाव्यासाठी मेन उपस्थिती म्हणून आहे. तसेच आमचे आमदार चंद्रकांत भाऊ पाटील, चंद्रकांतजी सोनवणे आमदार साहेब हे तिघांची उपस्थिती भुसावळ शहराला मेळावा स्वरूपी भेटणार आहे. आणि मेळावा इतक्या वर्षांत झाला नाही, त्या अनुषंगाने भुसावळ तालुक्यातील शिवसैनिक इतक्या जोमाने काम करणार आहे आणि तितकीच उपस्थिती पण राहणार आहे. आमची सर्व भुसावळवासियांना एकच विनंती आहे की जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे, जेणेकरून येणारी जे निवडणूक आहे ते आम्ही जे शिंदे गटातील जे सगळे सन्मान्य नगरसेवक राहतील इच्छुक आहे यांच्यासाठी फार मोठी राहणार आहे. कारण शिंदे साहेबांनी जे काम केलेलं लाडक्या बहिणींचं, त्या अनुषंगाने आम्ही जनतेसमोर जाणार आहे. आणि दुसरा प्लस पॉईंट म्हणजे नामदार गुलाबराव पाटील साहेब यांनी जो भुसावळ नगरपालिकेला निधी दिलेला आहे त्या त्या निधीच्या मार्फत आम्ही जनतेसमोर मतदान मागणार आहे.
ब- इतकंच आवाहन करतो.
आज भुसावळमध्ये भव्य मेळाव्याचं आयोजन आम्ही केलेलं आहे. अ, गुलाबराव पाटील साहेब या मेळाव्याला उपस्थित राहणार आहे, चंदूभाऊ पाटील या उपस्थित राहणार आहे आणि भाऊ मोठ्या संख्येने महिला आणि पुरुष या मेळाव्याला उपस्थित राहणार आहे. यांना असं आव्हान करते की मोठ्याच्या मोठ्या संख्येने उपस्थित राहावं.
ताई, यंदाच्या रिंगणामध्ये तुमची भूमिका काय असेल?
पक्षाने जर मला आदेश दिला तर मी आदेशचं पालन करणार आहे.
दोन तारखेला भव्य मेळावा आयोजित केलेला आहे. कृपा करून सर्वांनी जास्तीत जास्त संख्येमध्ये या मेळाव्याला प्रसिद्ध प्रतिसाद द्यावा, हीच माझी सगळ्यांना आव्हान आहे. जय भीम, जय महाराष्ट्र.
सबसे ऊंचा था वो है और रहेगा, भारत की शान था वो, सदा अमर रहेगा। फौलादी जिगरा मजबूत था वो, इस धरती माँ का सपूत था वो, किसानों का अपना सरदार था वो, हुकूमत पर तेज असरदार था वो.
सरदार वल्लभ भाई पटेल, भारतीय इतिहास की वह दिग्गज शख्सियत जिसने अपने जीवन का पल पल, अपने शरीर का कण कण मातृभूमि के लिए समर्पित किया, जिसने एक सामान्य किसान पुत्र से लौह पुरुष तक मातृभूमि की स्वतंत्रता एवं देश की अखंडता और एकता के लिए समर्पित किया हो, उस महामानव सरदार वल्लभ भाई पटेल जी की जयंती पर उन्हें आत्मीय नमन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.